जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जिवती. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारी. बालकांच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवत असल्याच्या रूपात दाखवतात. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. श्रावणाच्या पहिल्याच दिवशी महाराष्ट्रामध्ये जवळजवळ प्रत्येकाच्या घरी एक कागद भिंतीला चिकटवला जातो. त्याला नागपंचमीचा कागद, जिवतीचा कागद किंवा वेगवेगळ्या नावाने ओळखला जातं. पूजा साहित्याच्या दुकानामध्ये अगदी दहा रुपयांना तुम्हाला हा कागद मिळतो. तर या कागदाची श्रावणामध्ये जेवढे शुक्रवार येतात तेवढ्या शुक्रवारी पूजा केली जाते. मुलांच्या सुखासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी आणि सर्वात महत्त्वाचं मुलांच्या संरक्षणासाठी. जो कागद आपण भिंतीला चिकटवत असतो त्यावर वेगवेगळ्या प्रतिमा तुम्हाला बघायला मिळतात. त्या प्रतिमांचा सुद्धा एक क्रम आहे आणि तुम्ही वर्षानुवर्ष बघा, त्या कागदावरील त्या प्रतिमांचा क्रम कधीच तुम्हाला बदलताना बघायला मिळणार नाही आणि त्याचं सुद्धा एक वैशिष्ट्य आहे. त्या कागदावर जी प्रथम देवता असते ती रक्षक देवता आहे, नंतर जन्मलेल्या बालकाचं रक्षण व दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रह देवता. हा असा जिवती प्रतिमेचा क्रम आहे. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजेच जिवती पूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजेच जिवती पूजन. जिवती पूजन तुम्ही श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य आहे तेव्हा करू शकता, पण जर का सकाळी जिवती पूजन केलं तर अतिशय उत्तम आहे. काही कारणाने जसं की मासिक पाळी असेल, सुतक असेल किंवा अजून काही प्रॉब्लेम असेल, मेडिकल काही कंडिशन्स असतील ज्यामुळे तुम्ही जिवती पूजन श्रावण शुक्रवारी करू शकत नसाल, तर या दिवशी आवर्जून तुमच्या वेळेनुसार दिवसभरात जिवतीची कथा नक्की ऐका, जी आपल्या चॅनलवर अपलोड झालेली आहे. आणि हो, जिवतीचं पूजन झाल्यानंतर जिवतीची आरती सुद्धा करायची असते, तर ती आरती सुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ज्यामध्ये म्युझिक नाहीये, त्यामुळे अगदी कंटाळवाणं असं नाही, एक ते दोन मिनिटांची आरती आहे. जिवती पूजन झाल्यावर नैवेद्य दाखवावा, जिवतीची आरती करावी आणि त्यानंतर जिवतीची कथा ऐकावी, म्हणजे आपलं व्रत पूर्ण होतं. श्रावण शुक्रवारी जिवती पूजनाबरोबरच मुलांना ओवाळण्याची सुद्धा प्रथा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही पूजा कधीही करा, पण मुलांना संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सूर्य मावळल्यानंतरच दिवे लागण्याच्या वेळेला ओवाळायचं असतं. मुलांना जेव्हा ओवाळणार आहात त्यावेळेला मुलांना बसण्यासाठी पाट किंवा चौरंग टाकायचा आहे, त्यावर मुलांना बसवायचं आहे, त्यांच्या डोक्यावर रुमाल वगैरे काहीतरी द्यायचा आहे आणि त्यानंतर मग औक्षणाचं ताट आपल्याला घ्यायचं आहे. मुलांना ओवाळण्यासाठी औक्षणाचं ताट करताना त्यामध्ये एक निरांजन घ्यायची आहे किंवा तुम्हाला जर कणकेचा दिवा घ्यायचा असेल तर कणकेचा दिवा तुम्ही घेतला तरीसुद्धा चालतो, पण शक्यतो निरांजन घ्यायची आहे. त्यामध्ये जे कोणतं तेल तुम्ही देवासाठी वापरता ते तेल टाकायचं आणि लांब ज्या वाती असतात त्या दोन वाती एकत्र जोडायच्या, एकत्र हातावर पिळून घ्यायच्या आणि त्या या तेलाच्या दिव्यामध्ये आपल्याला निरांजनामध्ये लावायच्या आहेत. त्याचबरोबर एक सुपारी, थोड्याशा रंगवलेल्या अक्षदा. बरेच जण तांदूळाच्या डब्यातले तांदूळ घेतात, ते रंगवलेले नसतात, काही नसतात, तसेच घेतात, पण असं नाही. अक्षदा ह्या रंगवलेल्या असाव्यात, नुसते पांढरे तांदूळ घेणं हे अशुभ आहे, म्हणून रंगवलेल्याच अक्षदा घ्यायच्या आहेत. त्याबरोबर सोन्याचं काहीतरी घ्यायचं आहे, जसं की अंगठी असेल किंवा अजून कोणता दागिना असेल, सुपारीबरोबर तो सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर ओवाळून झाल्यानंतर मुलांच्या तोंडात काहीतरी गोड टाकावं म्हणून साखर, खडीसाखर, पेढा काहीतरी घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर थोडासा कापूस सुद्धा घ्यायचा आहे. कापूस का, तर कापसा एवढे पांढरे केस होईपर्यंत आपल्या मुलाला दीर्घ आयुष्य मिळावं हा त्याच्या मागचा भाव आहे, म्हणून कापूस आवर्जून घ्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं कुंकू. कुंकू तुम्ही कोरडं घ्या किंवा ओलं घ्या, काही हरकत नाही. आता आमच्याकडे सांगायचं झालं तर शक्यतो आम्ही कोरडंच कुंकू घेतो. सुरुवातीला मुलांना कुंकू लावायचं आहे, त्यानंतर अक्षदा मुलांच्या डोक्यावर लावायच्या आहे, त्यानंतर सुपारी घ्यायची, ती मुलांच्या डोक्यावर ओवाळून घ्यायची आहे, त्यानंतर सोनं घ्यायचं, ते मुलांच्या डोक्यावर ओवाळून घ्यायचं आहे. तर कापूस मुलांच्या डोक्यावर ठेवून त्यानंतर आपल्याला ओवाळायचं आहे. आणि ओवाळायचं उगीच असं एक दोन वेळा दूर दूरून ओवाळायचं असं नाही करायचं, मुलांच्या चेहऱ्याभोवती ओवाळायचं, जेणेकरून त्या दिव्याचं तेज जे आहे ते अगदी मुलांना गोल असं ओवाळून, म्हणजे या दीपासमान तुझं आयुष्य तेजस्वी होऊ दे, या दीपासमान प्रकाशमान तुझं उज्ज्वल भविष्य असू दे असं म्हणून कमीत कमी पाच वेळा तरी अगदी व्यवस्थित शुद्ध अंतकरणाने प्रसन्नतेने मुलांना ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर मग जे काही तुम्ही गोड ठेवलेलं असेल तामणामध्ये ते मुलांना खाऊ घालायचं आहे. आणि मग मुलांना घरातील जे काही आपल्या मोठे मंडळी असतील त्यांच्या पाया पडायला लावायचं आणि सर्वात अगोदर देवाला पाया पडायला लावायचं आणि त्यानंतर घरातील मोठ्या मंडळींच्या पाया पडायला लावायचं आहे. तर या प्रकारे मुलांना ओवाळायचं आहे. आता तुमचे मुलं जर बाहेरगावी असतील शिक्षणासाठी, नोकरीसाठी, तर अशा वेळेला काय करायचं, तर दिवसभरामध्ये तुम्ही हे जिवती पूजन करून घेऊ शकता आणि संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर जिथे आपण जिवती पूजन केलेलं आहे परत तिथे दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची, हळद कुंकू जिवतीला अर्पण करायचं. आपल्या मुलांच्या सुरक्षेसाठी, संरक्षणासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी जिवतीकडे प्रार्थना करायची. सेम या पद्धतीने ताम्हण जे आहे ओवाळण्यासाठी ते तयार करायचं, या जिवतीला ओवाळायचं आणि त्यानंतर चारही दिशेला ते ताट आपल्याला फक्त ओवाळायचं आहे आणि चारही दिशेला अक्षदा थोड्या थोड्या आपल्याला टाकायच्या आहेत. म्हणजे सुरुवातीला समजा तुम्ही जिथे जिवतीचं पूजन केलेलं आहे त्या दिशेला ओवाळा ओवाळायचा अगोदर आणि थोड्याशा अक्षदा, परत लेफ्ट साईडला, परत राईट साईडला, परत बॅक साईडला, याप्रमाणे चारही साईडला ओवाळून थोड्या थोड्या अक्षदा टाकायच्या. कारण या जिवतीच्या कथेमध्येच आहे की तिला माहीत नव्हतं की तिचा मुलगा कुठे आहे, काय आहे, पण ती चारही दिशेला अक्षदा टाकायची जिवतीचं पूजन करून आणि त्या अक्षदा तिच्या मुलाच्या म्हणजे त्या राजकुमाराच्या डोक्यावर पडायच्या, असं पौराणिक कथेमध्ये आहे. ती कथा मी अपलोड केलेली आहे चॅनलवर, तुम्ही बघू शकता, खूप छान कथा आहे. त्यामुळे मग आपला मुलगा जिथे कुठे असेल त्याच्या डोक्यावर आपण अक्षदा टाकतोय असा भाव म्हणून चारही दिशेला ओवाळून आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील. आणि हो, हे जे आपण पूजन केलेलं आहे ते दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर आपल्याला ही पूजा उचलायची आहे. आणि जो भिंतीला चिकटवलेला कागद आहे तो तसाच ठेवायचा आहे, तो काढायचा नाहीये पूर्ण चारी पाची शुक्रवार पूर्ण होईपर्यंत. आणि जर तुम्ही पॅडला वगैरे तो कागद लावलेला असेल तर तो परत देवघराजवळ आणून तसाच ठेवायचा आहे आणि प्रत्येक शुक्रवारी मग त्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. रोज तुम्ही तुम्हाला जर हवं असेल तर हळद कुंकू त्याच्यासमोर दिवा लावला तर अतिशय उत्तम, पण हा कागद बरेच जण तसाच ठेवतात आणि शुक्रवार शुक्रवारच याचं पूजन केलं जातं आणि श्रावण अमावस्येला या कागदाचं विसर्जन आपल्याला करायचं आहे.